रिपब्लिकन सेनेचा पोलीस अधीक्षक यांना निवेदन. एमआयडीसी पोलीस हे आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप सुनील शिंदे. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांची भेट घेऊन पुरावे सादर. अहिल्यानगर एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत 12 जणांच्या सोनसाखळ्या व खिशातील पाकिटांवर डल्ला मारणारे चोरटे एक वर्ष होऊनही मोकाटच फिरत असल्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेच्या वतीने पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांची भेट घेऊन सर्व पुरावे देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष सुनील शिंदे समवेत तक्रारदार संदीप ठोंबरे, सचिन शिंदे, सुनील गट्टानी, विकास रणदिवे, संजय ताकवले, विवेक विधाते, सत्यवान नवगिरे, सुनीता शिंदे, नेहा जावळे, बेबीताई टकले आदी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की 4 जून 2024 रोजी शिर्डी व नगर लोकसेवा मतदारसंघाची मतमोजणी एमआयडीसी येथील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये झाली. निवडणूक निकाल ऐकण्यासाठी मतमोजणी केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी होती. निवडून आलेल्या उमेदवाराची विजयी मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत मोठी गर्दी होती. याच गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी 12 जणांच्या सोन्याच्या चेन व खिशातील पैशांचे पाकिटे चोरली गेली. ही बाब तक्रारदारांच्या लक्षात आल्यावर तक्रारदारांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली व आरोपी राजेंद्र वसंत शिंदे, राहणार पाथर्डी, याला संशयित गुन्हेगार म्हणून पोलिसांच्या ताब्यात घेतले. त्यानंतर संशयित गुन्हेगाराचे चेन कापताना व त्याच्या हातात चेन असलेले फोटो व व्हिडिओ स्वरूपातील पुरावे एमआयडीसी पोलिसांना सादर करण्यात आले. आरोपी विरुद्ध फोटो, व्हिडिओ पुरावे देऊन देखील आरोपी सापडत नाही. कुठेतरी एमआयडीसी पोलीस हे आरोपीला पाठीशी घालत असल्याचा निषेध व्यक्त केला व 12 जणांच्या सोन्याच्या चेन चोरी गेलेल्या असताना 12 जणांची फिर्याद घेण्याऐवजी फक्त दोनच जणांची फिर्याद का घेण्यात आली याबाबत एमआयडीसी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त होत आहे. सदरच्या घटनेचा तपास लवकर होत नसल्याने एमआयडीसी पोलिसांकडून स्थानिक गुन्हा शाखेकडे पुन्हा वर्ग करावा असे पत्र पीडितांकडून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात देण्यात आले होते. या गंभीर घटनेच्या बाबतीत सदर गुन्ह्याचा तपास करणारे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी व आरोपींचा शोध घेणारे पोलीस कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली असून सदर गुन्ह्यातील तपास अधिकारी व हा तपास एलसीबीकडे वर्ग करण्यात यावा व गेलेला मुद्देमाल तक्रारदारांना परत भेटावा अशी मागणी केली. अन्यथा महिना भरल्यानंतर मुख्यमंत्र्यांना व उपमुख्यमंत्री यांना निवेदन देणार.
पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन घेऊन या ठिकाणी आलो होतो. 4 जून 2024 रोजी हे चैनिंग हे झाले, चेकिंग रॅकिंग झाले. त्याच्यामध्ये आम्ही 2 दिवसापूर्वी पत्रकार प्रेस घेऊन आम्ही जाहीर केलं होतं की आपण हे आरोपी माहिती असून आपण त्या आरोपींना का आणत नाही. जर आपण या आरोपींना 2 दिवसात आणलं नाही तर आम्ही SP साहेबांना भेटून त्यांना पुराव्यासहित पुरावे देऊन आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. पण दुर्दैवाने SP साहेब काही कारणास्तव बाहेर गेलेत. त्यावेळेस आम्ही डेप्युटी साहेब नगर शहराचे अमोल भारती साहेब यांच्या त्या निदर्शनात सर्व आणून दिले, सगळे पुरावे त्या ठिकाणी जोडले. भारती साहेबांनी सांगितले की मला सगळा विषय सर्व संपूर्ण माहिती, तर त्यांना जर हा विषय माहिती तर मग त्यांनी आरोपी आत्तापर्यंत का आणले नाही? म्हणून आम्ही त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा करून जे आरोपी असतील, कुठं जे ते असतील त्या आरोपींना अटक करून जे मुद्देमाल असेल ते मुद्देमाल, जे मुद्देमाल तक्रारांचा गेला आहे त्या मुद्देमाल त्यांना परत करावा अशी आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने त्यांना या ठिकाणी मागणी केली. जर येत्या 15 दिवसात हे नाही झालं तर आम्ही मुंबई या ठिकाणी विधान भवनासमोर आम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना आम्ही अडवून त्या ठिकाणी हे निवेदन देणार आहोत, हे त्यांनी दखल घ्यावी.
रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे सर आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली परवा जी प्रेस कॉन्फरन्स झाली तर त्या मुद्द्यावर आमची चैन 4 जून 2024ला MIDC police स्टेशनच्या हद्दीतून गेली होती लोकसभेत निकाला दिवशी. तर आम्ही सर्व तक्रारदार आलो होतो SP साहेबांना भेटायला आणि त्यांनाही भारती सरांना भेटून आमचे जे आरोपी आहेत गुन्ह्यातील तर त्या आरोपींचा लवकरात लवकर शोध घ्यावा अशी विनंती आज तक्रारदारांच्या माध्यमातून आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली.